नगरवरनं निघालो होतो, मला जुन्नर तालुक्यात जायचं होतं. नगरवरनं येताना कोलार, कोलारवरनं लोणी, लोणीवरनं संगमनेर अशा प्रकारचा रस्त्यात जात होतो. तो रस्ता मी पाहिला, मला कळलंच हा रस्ता आहे का काय. आज त्या भागातला रस्ता म्हणजे भयानक. एक गोष्ट आहे, त्या रस्त्याने गाडीने गेलं तर अशी झोप चालली होती, कारण सगळी हाडं उघडली. असं ज्यांच्या हातामध्ये 5-5, 7-7 वर्ष मंत्री बनले, त्यांना आपल्या मतदारसंघाचा महत्त्वाचा रस्ता सुद्धा करता येत नाही. कसं राजकारण, कुणासाठी राजकारण? आज हे प्रकारचं चित्र या ठिकाणी दिसतं, हे बदलायची गरज आहे. आणि हे बदलायचं असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये तुम्हाला स्पष्ट निर्णय घ्यायचा आहे आणि तो निर्णय काँग्रेस आणि विचारांचे जे उमेदवार आहेत त्यांना त्यांची जी खूण आहे पंजाची, तिचं वचन लावण्याचा उद्देश हे करायचं. आणखीन एक गोष्ट ऐकायला मिळते.
मध्यंतरी काही लोक भेटले नगर जिल्ह्याचे आणि त्यांची एक बैठक होती मुंबईत. मुंबईमध्ये नगर जिल्ह्याच्या काही भागाचे लोक असतात, उदाहरणार्थ पारनेर, आणखी काही भाग. आणि त्या लोकांना भेटायला आमची बैठक होती. ती गेल्याच्या नंतर काही लोकांना मी विचारलं, काय प्रश्न काय झाले? नाही म्हणजे आमचं ठीक चाललं, पण एक गोष्ट ठीक नाही. म्हणजे काय? म्हणजे आमच्या भागात दहशतवाद फार, काही लोक दमदाटी देतात, ही दडपशाही कशी बंद होईल याचा काहीतरी विचार करा. आज लोकशाहीचं राज्य, लोकशाहीचं राज्य असताना सामान्य माणसाला कोणी दडपशाही करत असेल, दहशतवाद या ठिकाणी करत असेल, हे कसलं राज्य? उद्याच्या निवडणुकीमध्ये आम्ही प्रभावती भोगलेला मतदान करा हे सांगतोय. त्याचं महत्त्वाचं कारण काय वाटेल ते करून महाराष्ट्राच्या राज्यामध्ये बहुमताची सत्ता या ठिकाणी महाविकास आघाडीची स्थापन केल्याच्या नंतर इथला दहशतवाद जो आहे, दडपशाही आहे, ती उद्ध्वस्त केल्याशिवाय आम्ही स्वच्छ बसणार नाही या ठिकाणी मी सांगतो. अनेक गोष्टी या ठिकाणी सांगता येतात आणि त्यामुळे आपण या दहशतवादाला, दडपशाहीला घाबरू नका. प्रभाताई या ठिकाणी निवडणूक लढत आणि तुमच्या धमक असेल तर निवडणुकीच्या मार्गाने तुमचं म्हणणं मांडा. आमची ही भगिनी स्वतः या ठिकाणी येऊन आपले विचार त्या ठिकाणी मांडले. तुम्ही करताय काय? त्यांच्यासमोर येऊन तोंड देण्याची ताकद तुमच्यामध्ये नाही. करताय काय? त्याचा रोज कुठं लागला असेल, कुठं जाहिरात असेल, कुठं फोटो असेल, कुठं माहिती होत असेल, ते रात्री फाडून टाकायचं, रोज फाडून टाकायचं. त्याला काय अक्कल लागते? उभं करायला अक्कल लागते, उद्ध्वस्त करायला अक्कल लागत नाही. आता ही टोळी जी आहे ती उद्ध्वस्त करणारी टोळी आहे. आता ही उद्ध्वस्त करणारी टोळी जी आहे त्या टोळीच्या हातामध्ये या भागाचं राजकारण कधी यायचं, किती वेळ द्यायचं याचा विचार हा तुम्हा सगळ्यांना करायचा. हे मी सांगू इच्छितो. मी काही महाराष्ट्राच्या सत्तेत नाही, पण आज या राज्यामध्ये किंवा या भागामध्ये दहशतवाद आणि दमदाटी याचा आधार घेऊन कोणी काहीतरी करत असेल तर ज्या गावच्या उमरी त्याच गावच्या बावळे त्याला धडा शिकवायचा सुद्धा निकाल घ्यावा लागेल आणि ती स्थिती येऊ नये अशी अपेक्षा आहे. उद्याच्या निवडणुकीमध्ये मोठ्या मताने प्रभाताईंना तुम्ही विजय करा.
महाराष्ट्राचं राजकारण बदलायचं असेल, निकाल आम्ही लोकांनी घेतलेला आहे, त्याला साथ द्या. मी तुम्हाला शब्द देतो की देशात एक नंबरचं राज्य म्हणून जो महाराष्ट्राचा नावलौकिक होता त्या लोकांनी जो घालवला, तुम्ही सत्ता दिल्याच्या नंतर, राज्य हातात घेतल्याच्या नंतर बाळासाहेबांनी आमचे सगळे सहकारी याच राज्याचा चेहरा बदलल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्या जीवनामध्ये परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही. त्यासाठी ही तुमची मदत हवी आहे हेच या ठिकाणी सांगतो. आणि अजून 5 सभा असल्यामुळे अधिक न बोलता मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी ठीक आता अनेक गोष्टी आहेत. आता मला तुमच्या 65 इथे शिवाजी महाराजांचा पुतळा बसवायचा आणि काय झालं माहिती नाही, पण तो पुतळा सरकारच्या गोदाममध्ये. या लोकांना किंमतच नाही. शिवाजी महाराजांच्याबद्दल किंमत नाही, तुमच्याबद्दल किंमत नाही. काय सांगायचं, तुम्ही सगळ्यांनी वाचले सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये उभा केलेला पुतळा शिवाजी महाराजांचा उद्घाटन केलं नरेंद्र मोदी आणि एका महिन्यात तो फाडला. चौकशी केली आम्ही लोकांनी, शिस्तमध्ये फसले की शिवाजी महाराजांचा पुतळा फाडला का? ते म्हणजे समुद्राचा वारा, त्या वाऱ्यामुळे पुतळा. तुम्ही कधी मुंबईत आला असाल, गेटवे ऑफ इंडिया नावाचा भाग यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री असताना त्यावेळी त्यांनी तिथे शिवाजी महाराजांचा पुतळा उभा केला. हजारो लोक येतात बघायला. समोर समुद्र, प्रचंड वारा असतो. इतक्या वर्षाच्या पुतळ्याला काही झालं. मुंबईमध्ये शिवाजी पार्क नावाचं क्षेत्र आहे, समुद्राच्या जवळ आहे. शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तिथे. इतक्या वर्ष पुतळा त्या ठिकाणी समुद्राचा वारा येतो, तो पुतळा कधी पडला नाही. आज सिंधुदुर्गाचा पुतळा कसा होतो? दोन कारण. एक तर भ्रष्टाचार, अरे पैसे खायचे आणि शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पैसे खायचे, काय चाललेलं आहे? आणि दुसरं गोष्ट, पुतळ्याच्या उद्घाटनाला हात कोणाचा लागला? हात लागला नरेंद्र मोदीचा. पुतळा असंच होणार, दुसरं काय होणार पुतळ्याचं? आज ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे आणि सत्तेचा उपयोग लोकांच्या भल्यासाठी करत नाही, वेळच्या वेळी निर्णय घेत नाही, परवानगी द्यायची ती परवानगी देत नाही, त्यामुळे एक पुतळा पडतो तरी त्याचं गोदाममध्ये राहतो. दुर्दैवाने ही स्थिती या ठिकाणी ती बदलायची असेल तर निकाल हाच घ्यावा लागेल की लोकसभेमध्ये विधानसभेमध्ये परिवर्तन करायचं आणि ते काम तुम्ही करा ही विनंती करतो. आणि पुढच्या सभेला जायला आपली परवानगी घेतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद साहेब.
काकीचं पडल्यानंतर शेवटपर्यंत सगळे टाळ्या वाजवतात, जल्लोष करतात, याचा अर्थ विजय निश्चित झालेला आहे करतात.
एक गोष्ट तुम्हाला सांगतो सुरुवातीलाच, जास्त भाषण करणारे पवार साहेबांना पुढचे कार्यक्रम, आज 7 सभा आहे त्यांच्या, त्यांना बोलायचं, मी तर तुमच्या पुढे बोलतोयच, पण एकच गोष्ट सहज माहिती म्हणून सांगायची की लवकरच मला आणि आपल्या प्रभावती काकीला दोघांनाही भाषणाला बंदी येण्याची शक्यता आहे निवडणूक आयोगाकडून. तशी तयारी चालू आहे, नोटिसा देण्याचा कार्यक्रम चालला आहे आणि तुम्हाला तुम्ही जाऊन भाषण करू नका असं सांगितलं जाण्याची शक्यता आहे. एवढी भीती वाटली कशाची, हा खरा माझा प्रश्न. पिटिशन केलंय, एवढं दांड घेऊन कालच एवढा गठ्ठा मला मिळाला. मला माहिती आत पोकळ आहे सगळं, तुम्ही काळजी करू नका. परंतु करतील काय ते, भाषणाला बंदी करा, यायला बंदी करा, तर लढाई तर चालूच राहणार आहे. आणि शेवटची लढाई 20 तारखेला या मतदारसंघातला मतदार लढणारे, शेवटी लक्षात ठेवा, मतदार लढणारे, जो बाहेर येऊ शकत गरीब माणूस असतो, त्या गरीब माणसाला वाटतं चौगुलेचे पाय मोडले, आर्मीचे हात मोडले, कशाला आपण आपला प्रपंच पाहावा, हे वाटणं साहजिक गोष्ट की नाही रे, असं वाटतं त्याला. अगरवाल का? अरे अरे अरे, कोणत्या अगरवालला मारलं राहत्याच्या नगरसेवक व्यापारीकडे असेल, गरीब माणूस असेल, त्याच्या पाठीमागं कोणी जास्त आणखी घेऊन नसेल, मारलं त्याला समजा. याची भीती, एक सगळं भीती बसवण्याकरता धाक असला पाहिजे, कुणी बोललं नाही पाहिजे, चालचूल नाही केली पाहिजे, जे असेल तसं गप्प ऐकायचं, मतदान करायचं, हे त्यांचं धोरण आहे, त्याच्यासाठी हे सगळं चाललेलं आहे. घाबरायचं नाही, मतदान करायचं, काकीलाच मतदान करायचंय, प्रचंड मताने विजय करायचंय, गुलामगिरीत राहायचं नाही, आझादीमध्ये राहायचंय. आपला देश आहे, स्वतंत्र देश आहे, स्वतंत्र मतदार आपला आपण आहोत, मताचा अधिकार लोकशाहीने दिलेला आहे, तो बजवायचा आहे आपल्याला. कुठेही घाबरायचं नाही, काय व्हायचं होईल, परंतु हे तुम्ही मतदानात केलं तर पुढचं स्वातंत्र्य लक्षात ठेवा, नाही तर गुलामगिरी तुमच्या कायमची बोकंडी बसल्याशिवाय राहणार नाही. बोकंडी शब्द चालतो ना. आता हे सगळं खरं आहे. काय अवस्था होती, किती समृद्ध भाग होता. पवार साहेबांना खूप सगळं माहिती घेतलं, खूप सगळं माहिती. साहेब फिरलेले, पाहिलेले, घरोघर गेलेले, कुटुंबातले राहिलेले सगळ्यांचे. एक समृद्ध भागाचं पाणी गेलं, इथला कारखाना बंद झाला, बाजारपेठ अडचणीत आली. पुन्हा एकदा वैभवाचे दिवस आणण्याची जबाबदारी तुमची, आमची, सगळ्यांची आहे. काकीनं ती जबाबदारी घेतली. खासदार आपल्या पाठीशी आहेत आणि लोकशाही आघाडीचे पूर्णपणे सरकार तुमच्या पाठीशी राहिल्याची ग्वाही तुम्हाला या निमित्तानं देतो. पुन्हा वैभवाचे दिवस, पुन्हा स्वातंत्र्याचे दिवस, पुन्हा स्वातंत्र्याचे दिवस, पुन्हा बंधुत्वाचे दिवस. सगळ्यांनी सगळे समाज एकत्र सगळे होते. आता काय ते पंतप्रधानापासून सगळे सुरू केलं काहीतरी, बटेंगे तो काय कटेंगे तो यार, काय कसले बटेंगे कटेंगे, महागाईचं बोला, नोकऱ्यांचं बोला, शेतकऱ्याच्या प्रश्नाचं बोला, दुधाच्या भावाचं बोला, सोयाबीनच्या बाजाराचं काय झालंय बोला. ते नाही बोलायचं, ते बोललं तर अडचणीत येईल, म्हणून हे बटेंगे ते कटेंगे हे लक्षात ठेवा. जेव्हा उत्तर द्यायला राहत नाही त्यावेळेस वेगळा प्रश्न घेऊन जायचं, डोके आपले भरमिष्ठ करायचे, हा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे. फसायचं नाही, लक्षात ठेवा. या निवडणुकीमध्ये कोणत्याच गोष्टीला फसायचं नाही. महाविकास आघाडीच्या पाठीशी राहायचं, काकीला प्रचंड मतं द्यायची आपल्या सगळ्या आघाडीतल्या सगळ्यांनी. आमचे शिवसेनेचे बंधू आहेत, राष्ट्रवादीचे आहेत, मित्र पक्षाचे, रिपब्लिकन पार्टी तर अख्खीच बरोबर आहे. त्यामुळं तुम्ही सगळे त्या मनापासून काम करता, मनापासून काम करा आणि पुढचा काळ आपला अत्यंत आनंदाचा आणि वैभवाचा आणि संपन्नता घालवण्याकरता हे 20 तारीख आपल्याकरता महत्वाची आहे, लक्षात ठेवा. 20 तारखेला हा खऱ्या अर्थाने तुमच्याकरता अत्यंत महत्वाचा दिवस आहे. तो दिवस तुमच्या दिशा बदलणार आहे, चांगल्या दिशेने तुम्हाला सगळ्यांना नेणार आहे, ती काळजी घ्या. अजूनही कुठेतरी परवा म्हटले का यांचा काय संबंध, अरे माझं गाव या मतदारसंघात आहे, मी मतदार आहे ना, मला बाहेरचं म्हणायचं कसं काय? पण काही नाही, काही नाही, सगळ्यांनी एक राहायचं, भक्कम राहायचं आणि निवडणूक जिंकायची. हे सांगतो तुम्हाला परत एकदा शेवटी सांगतो, साहेबांना देखील सांगतो, यावेळेस 20 तारखेला तुम्ही चांगला बदल केला तर तुमचा भविष्य काळ चांगला आहे. तंगड्या मोडा, हात तोडा, झाप्या मारा, अमुक करू, तुझी जिरू तुला काढून टाकू. अरे आपण निघालो म्हणून माणसं फिरायला लागले, घरी जायला लागले. काही काही तर नाईट ड्रेसवर चहा प्यायला सकाळी 6लाच येत. आपण म्हणून मुरुम पडला, म्हणून तिकडे काय 3200 झाला. आम्ही एक गणेश कारखाना चालवला, एकच वर्ष चालवला मिळाला, तुम्ही पाच सगळ्यात चांगला चालवलाय, आम्ही अडचणीतून चांगला चालवलाय. नाही आम्ही करू शकतो हे सिद्ध केलेलं आहे. आणखी पुढच्या काळात आणखी चांगल्या पद्धतीने सिद्ध करू. पण 20 तारीख मात्र विसरायची नाही. काँग्रेसला, आघाडीला आणि पंजाला मतदान 100%. काकीचं नाव 2 नंबरला लक्षात ठेवा. आटापिटा केला नाही 1 नंबर करता, मी तिकडे केला नाही, काकीना केला नाही. भक्कम पाठीशी राहा, 20 तारखेला मतदान करा असं आवाहन करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
धन्यवाद साहेब.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.
शिर्डीतील ग्राहकांच्या सेवेत नव्यानं सुरू झालेले सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांचे मोबाईल एकाच जागी मिळणारं एकमेव दालन म्हणजे पुजारा टेलिकॉम. दीपावली निमित्त पुजारा टेलिकॉम आपल्या असंख्य ग्राहकांसाठी घेऊन आले आहे मोबाईल खरेदीवर भव्य बोनस ऑफर. यात कुपन स्क्रॅच करा आणि मिळवा चक्क 5 कोटींचा जॅकपॉट. त्याचबरोबर महिंद्रा कंपनीची थार, मोटरसायकल, फ्रीज, TV यांसह असंख्य बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी. तसेच प्रत्येक मोबाईल खरेदीवर आकर्षक भेटवस्तू सुद्धा. त्याचबरोबर ओप्पो मोबाईलसह अन्य मोबाईलवर भरघोस सूट. तर त्वरा करा, आपला मोबाईल आजच खरेदी करा आपल्या पुजारा टेलिकॉमवर. आमचा पत्ता भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा क्रमांक 4. संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.